तुम्ही कचरा-कुंडी कुठे ठेवता? जाणून घ्या वास्तुशास्त्रानुसार कचराकुंडीसाठीची योग्य दिशा. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. वास्तुशास्त्राप्रमाणे घरात कचरा-कुंडी ठेवण्यासाठी दक्षिण पश्चिम दिशा सर्वात उपयुक्त मानली गेली आहे. या दिशेत डस्टबिन ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव नाहीसा होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तथापि डस्टबिन नियमितपणे स्वच्छ करा आणि घरात जास्त वेळ कचरा ठेवू नका हे लक्षात ठेवा. वेळ आणि गरजेनुसार घरातील साफसफाईच्या वस्तू, कचरा आणि निरुपयोगी वस्तू ठेवण्यासाठी काही विशेष दिशानिर्देशने देखील योग्य मानली जातात. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण पश्चिम दिशा अटाळ किंवा कामास येत नसलेले सामान आणि कचरा ठेवण्यासाठी उपयुक्त असल्याचे मानले गेले आहे, परंतु ते संतुलित आणि सुव्यवस्थित पद्धतीने ठेवले पाहिजे. स्थायी स्थान. शक्य असल्यास दक्षिण पश्चिम दिशेला कचरा किंवा निरुपयोगी वस्तू कायमस्वरूपी बाजूला ठेवा, जेणेकरून इतर दिशांच्या ऊर्जेवर त्याचा परिणाम होणार नाही. स्वच्छता आणि नियमितता. कचरा किंवा टाकाऊ वस्तू नियमितपणे काढून टाकले पाहिजे. यामुळे परिसर स्वच्छ ठेवला जातो याची खात्री करा. हे नकारात्मक ऊर्जा जमा होण्यास प्रतिबंध करते. इतर पर्याय. जर दक्षिण पश्चिम दिशा आधीच भरलेली असेल किंवा इतर कामासाठी नियोजित असेल तर कचरा टाकण्यासाठी इतर दिशानिर्देशकांचा विचार करा, परंतु आपल्याकडे पर्याय असल्यास या दिशेला प्राधान्य द्या. अशातच दक्षिण दिशा कचरा ठेवण्यासाठी वापरता येऊ शकते, परंतु ही दिशा मुख्य प्राधान्य असू नये. वास्तुशास्त्राप्रमाणे टाकाऊ वस्तू आणि कचरा ठेवण्यासाठी पश्चिम दिशेला मुख्य प्राधान्य दिले जाते, परंतु इतर दिशांमध्ये जागा कमी असल्यास पश्चिम दिशा निवडता येईल. जर दक्षिण पश्चिम किंवा दक्षिण दिशेला कचरा ठेवण्यासाठी जागा नसेल तर पश्चिम दिशा ही पर्यायी आणि उपयुक्त दिशा मानली जाऊ शकते. कचरा किंवा टाकाऊ वस्तू पश्चिम दिशेला तात्पुरत्या स्वरूपात साठवून ठेवल्या जाऊ शकतात, विशेषतः जर त्यांची लवकरच काढण्याची किंवा विल्हेवाट लावण्याची योजना असेल. पश्चिम दिशेला ठेवलेले कोणताही कचरा किंवा टाकाऊ वस्तू तुम्ही नियमितपणे स्वच्छ करत असल्याची खात्री करा आणि त्यांना जास्त काळ साचू देऊ नका. पश्चिम दिशेला प्राधान्य दिले जात नसले तरी ती निवडून तुम्ही ही खबरदारी घेऊन वास्तूचे काही नियम पाळू शकता. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी करून घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवली पाहिजे, हे या निर्देशकांचे ध्यान ठेवा.
तसेच हे लक्षात ठेवा की साफसफाईचे सामान आणि कचरा नियमितपणे स्वच्छ केला पाहिजे आणि नको असलेल्या वस्तू घरातून काढून टाकल्या पाहिजे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.